नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे आणि आता 10वा हप्ता 14 एप्रिल 2025 ला मिळणार आहे. परंतु तो नेमका कोणत्या महिला भगिनींना मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या बातमीमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, तरच आपल्याला कळेल की आपण या 10व्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, नुकतीच बातमी आलेली आहे आणि या बातमीमध्ये नेमकं काय आहे तर ते बघूया आपण. विधानसभा निवडणूक 2024 पूर्वी तत्कालीन महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. Ladki Bahin Yojana ही महायुतीची महत्वाकांक्षी योजना ठरली व महायुती सरकार पुन्हा सत्तेत आलं. तर लाडक्या बहिणींनी 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला प्रचंड बहुमताने विजय करून दिले आणि त्यामुळेच महायुती आता पुन्हा सत्तेत आलेली आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, पुढे बघूया आपण की आपल्या खात्यावर आता हे पैसे कधी जमा होणार आहे. तर बघा या ठिकाणी Ladki Bahin Yojana ही आमच्यासाठी केवळ आर्थिक मदत नाही तर अनेकांच्या जगण्याचा आधार आहे. दरमहा आर्थिक लाभ देणारी योजना म्हणून तसेच कुटुंबात महिलांची निर्णायक भूमिका निश्चित करण्यासाठी देखील ही योजना महत्वाची आहे. म्हणजे Ladki Bahin Yojana ही कुटुंबातील महिलांची भूमिका निर्णायक ठरवण्यासाठी अतिशय महत्वाची ठरलेली आहे आणि या योजनेअंतर्गत पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाते. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500 रुपयेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कमही या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येते. तर बघा लाडक्या बहिणींनो, या योजनेअंतर्गत आपल्याला दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. त्याचबरोबर इतर योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना सुद्धा एकूण फरक काढून तो फरक दिला जातो. महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला योजनेच्या लाभासाठी पात्र आहेत. 2.5 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्या महिला या लाभासाठी पात्र आहे. 2.5 लाख रुपये उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर मात्र कुटुंबाकडे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड असेल त्यांनी उत्पन्नाचा दाखला देण्याची आवश्यकता नाही. तर बघा लाडक्या बहिणींनो, यासाठी जी काही पात्रता सांगण्यात आलेली होती की ज्या लाडक्या बहिणींच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपये आहे तर त्या लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र असणार आहे. आणि ज्यांच्याकडे इन्कम सर्टिफिकेट नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, कुटुंबाकडे जर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर त्याही महिला या योजनेसाठी पात्र ठरवण्यात आलेल्या आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, आता बघूया आपण पुढे की आपल्या खात्यावर किती पैसे जमा झालेले आहे आणि एप्रिलचा हप्ता आता आपल्याला कधी मिळणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, महायुती सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थी महिलांच्या थेट बँक खात्यामध्ये जुलै 2024 पासून पैसे जमा करण्यास सुरुवात झाली. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत एकूण 9 हप्त्याचे एकूण 13,500 रुपये म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च म्हणजे मार्च पर्यंतचे संपूर्ण पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेले आहे. तर एकूण 9 महिन्याचे हे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे आणि हे पैसे एकूण 13,500 रुपये जमा झालेले आहे. आणि आता लाडक्या बहिणी ह्या 10व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. तर 10वा हप्ता रामनवमीला मिळणार होता असं अनेक जणांनी सांगितलेलं होतं, परंतु 6 तारखेला रामनवमी असून त्या दिवशी पैसे जमा झालेले नाही, त्यामुळे लाडक्या बहिणी निराश झाल्या. त्यानंतर आता एक नवीन डेट समोर आलेली आहे आणि या तारखेला लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर ती डेट नेमकी कोणती असणार आहे तर ते लाडक्या बहिणींनो बघूया आपण. तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता एप्रिल महिन्यात मिळणार आहे. एप्रिल महिन्यात लाडक्या बहिणींच्या खात्यावर 1500 रुपये जमा होणार आहे आणि एप्रिल महिन्याचा जो काही लाभ मिळणार आहे तर लाडक्या बहिणींनो, तर तो 14 एप्रिल 2025 ला मिळणार आहे, लक्षात घ्या. कारण 14 एप्रिल हा डॉक्टर आंबेडकर यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचा जो काही 10वा हप्ता आहे 1500 रुपये तो दिला जाणार आहे. का तर प्रत्येक वेळेस महाराष्ट्र शासनाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहे तर ते पैसे विशिष्ट सणाच्या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यावर वितरित केले जातात. आणि विश्वसनीय सूत्रांनी अशी माहिती दिलेली आहे की आता रामनवमी तर होऊन गेलेली आहे, लाडकी या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही, त्यामुळे आता 14 एप्रिल म्हणजे डॉक्टर आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर तोंडावर लाडक्या बहिणीच्या खात्यावर या योजनेचा जो काही 10वा हप्ता आहे तर तो 10वा हप्ता जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचं अपडेट या योजनेसंदर्भात होतं आणि लवकरच आता आपल्या खात्यावर येत्या 14 तारखेपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे संपूर्ण पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होते या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.